Team Red FM suggesting पिया तो अब तो आजा. <laughs>
त्यांनी पिया तू अब तो आजा म्हटलं तर मोनिका ओ my darling मी म्हणेन.
Oh, that was the punch of the day. Wow.
साहेब माझी खेचतायत, तुमच्या लक्षात आलंय ना?
मी खरं सांगते, आईची शपथ सांगते, हे घरामध्ये गातात.
मोठी बहिणीचा आदेश आहे तर मी <clears throat> तुमचाच हे गातो. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
Oh, thank you, Ashish ji.
एवढ्या लवकर.
Thank you so much. Wow. यहाँ पे एक एब्सोल्युटली माहौल बनते हुए.
आप एक बात मुझे इसके लिए धन्यवाद कहिए और बहुत याद रखिए कि एक चीफ मिनिस्टर को मैंने गवाया
मैम,
और एक मेरे भाई को मिनिस्टर को गवाया. वो मुझसे हमेशा गवाते हैं और मजाक करते हैं. अब मैं इन लोगों का ऐसा मजाक, क्योंकि आपने गाया इसलिए मैं बहुत बहुत आभारी हूँ, बहुत बहुत आभारी हूँ. आप मेरी बात हमेशा ही सुनते हैं. तुम्हाला तर काय जेवायलाच घालायचं फक्त.
हे आशाताई तुम्हालाच शक्य होतं.
<laughs> आणि तुम्ही रेडिओवाले आत्ताचे, माझ्या वेळचे तर नसतीलच. म्हणजे मी 92 वर्षाची तर ते किती असणार. तर त्यावेळेला वेगळी गाणी होती, जुनी गाणी होती वगैरे सगळं काही असं म्हणतात. आणि आता नवीन गाणी असतात आणि आता नवीन गाण्याचं काहीतरी दौर सुरू झालं. पण मला असं काहीच वाटत नाही, कारण जिकडं तिकडं बघते मी, मला कधी माझ्यासमोर मुलं आली की माझीच गाणी म्हणून दाखवतात, किंवा रेडिओला सारेगममध्ये किंवा ते काहीतरी कुठच्या तरी त्या स्पर्धा, हा इंडियन आयडल, तिथं आमचीच गाणी गायली जातात, दीदीची, माझी, किशोरची वगैरे सगळी. तर त्यामुळं मला असं वाटत नाही की जुनं म्युझिक गेलेलं आहे. तर जुन्या म्युझिकचा असा एक रेडिओ आहे आणि तो रात्रभर तो ते लावत असतो. तर मला असं वाटतं की तुम्ही पण नवीन रेडिओवर जुनी चांगली गाणी लावायला पाहिजे. का? कारण मुलांचे जे ऐकण्याची जी तऱ्हा आहे ती सुधारली पाहिजे, ती आपली झाली पाहिजे, इंडियन म्युझिक आलं पाहिजे.
आणि त्यामुळं आपलं म्युझिक राहील आणि आपलं म्युझिक मुलं क्लासिकल शिकायला लागतील असं करायला पाहिजे. खूप मुलं शिकतात आजकाल क्लासिकल, पण बॉलिवूडचं पण शिकतात. तर मला असं वाटतं की तुम्ही लोकांनी याच्यामध्ये अधिक हात लावू शकाल. काय काय म्हणता?
Plug in, plug in.
Big FM 9 मध्ये जुने गाणे लावता म्हणतात.
हो, तुम्ही लावता, बरं. कारण आता मी रेडिओ ऐकायला गाडीमध्ये जास्त नसतेच <laughs> आणि घरामध्ये पण तुम्ही
गौरव
हो
जितू राजोड उभा राहिला.
आभार सगळेच लावतात. आपण एकदा रेडिओ फ्रेटर्निटीसाठी टाळ्या वाजवूया.
पहिल्यांदा तुम्ही सगळे चुकता आहात. आशाताईंची गाणी कधी जुनी होऊ शकत नाहीत.
आशा कधी जुनी होऊ शकत नाही, खरंच आहे. मी जरी गेले तरी आशा, होप तुमच्या आयुष्यात हमेशा राहते.
असं बोलू नका.
आयुष्य आशेवर चाललेलं असतं, काय होणार ह्याच्यावरच आपण जगत असतो. माझ्या आईनं माझं नाव बरोबर ठेवलं होतं, आशा. मी आशेवर जगते नेहमी, आशेवर जगते आणि जगत आलेले आहे आणि माझी सगळी आशा पूर्ण झालेली आहे. हे मला सांगावंसं वाटतं की सगळं माझं पूर्ण झाली आशा. तशी तुमची पण हो, ही माझ्याकडे देवाकडे मी प्रार्थना करते की तुम्ही लोक सगळे सुखी राहा. तुमच्या सगळ्या सगळ्या तुमच्या ज्या भावना असतील त्या तुमच्या पूर्ण होत. नमस्कार, जय हिंद, जय maharashtra.
आभार, धन्यवाद. मान्यवरांचे आभार, आशाताईंचे आभार, माननीय मुख्यमंत्री साहेब आभार, मंत्रीजी यांचेही आभार. आणि आशाताईंनी जे काही रेडिओबद्दल आठवणी सांगितल्या आहेत त्या आठवणी आपण हा आठवणींचा वारसा असाच पुढे ठेवूया. आभार. अजून कार्यक्रम आहे तर निवेदन जागेवरच राहा, कारण हा सेट ऑफ अवॉर्ड्स होता, यानंतरही पुढे कार्यक्रम आहे. महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आशा रेडिओ पुरस्कार 2025 मध्ये पुढचा कार्यक्रम तुमच्या समोर थोड्याच वेळात सादर करण्यात येत आहे.
अभंगवाणीचा हा कार्यक्रम आहे पुढचा, जो थोड्याच वेळात आपल्यासमोर सादर करण्यात येणार आहे. काही क्षणांपूर्वी नॉस्टॅल्जिक मोमेंट्स आपण अनुभवलेत महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि आशा रेडिओ पुरस्कार 2025 मध्ये. ही जी सुरुवात आहे.